सह्याद्री बुलेटिन media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्रातील सध्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांमुळे धुराळा उडाला आहे. सध्या महाराष्ट्रात भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात गोल्ड वॉर सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी अनेक भागात ऑपरेशन कमळ राबवायला सुरुवात केली आहे. मात्र यावरून शिंदे गटाने नाराजी व्यक्त करत थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली आहे. यानंतर देवेंद्र फडणवीसांनी महायुतीत अंतर्गत प्रवेश नको असे स्पष्ट केले आहे. देवेंद्र फडणवीसांनी हे आदेश देऊन चोवीस तास उलटत नाही तोच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ऑपरेशन कमळ सुरू राहणार असल्याचे विधान केले आहे. त्यामुळे शिंदे गटाची धाकधूक वाढली आहे. राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी येत्या दोन डिसेंबरला मतदान होणार आहे, तर तीन डिसेंबरला लगेचच मतमोजणी होणार असून निकाल जाहीर होणार आहे. एकीकडे राज्यात निवडणुकांचा धुराळा पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे ओबीसी आरक्षणाचा तिढा अद्याप सुटलेला नसल्याचे दिसत आहे. राष्ट्रीय ओबीसी संघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी नुकतंच एक खळबळजनक दावा केला आहे. सर्वोच्च न्यायालयाने कठोर भूमिका घेतल्यास राज्यात नुकत्याच जाहीर झालेल्या नगरपालिका आणि नगरपरिषदेच्या निवडणुका रद्द होण्याची शक्यता वर्तवली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा अस्वस्थता निर्माण झाली आहे. रविवारपासून मुंबईतील सीएनजी पुरवठ्यात झालेला बिघाड अखेर दुरुस्त करण्यात आला आहे. मंगळवारी संध्याकाळपासून हा सीएनजी पुरवठा पुन्हा एकदा सुरू करण्यात आला आहे. मात्र सलग दोन तीन दिवस पुरवठा बंद राहिल्याने बॅकलॉग निर्माण झाला आहे. तसेच या दोन दिवसात कमी दाबामुळे गॅस पुरवठा होत होता. त्यानंतर आता हा बिघाड दुरुस्त झाला असला तरी बुधवारी सकाळी मुंबईकरांचे हाल सुरूच असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष जोरदार तयारी करत आहेत. त्यातच आता भारतीय जनता पक्षाने जोरदार तयारी सुरू केली आहे. नुकतंच भाजपने स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. या यादीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह राज्यातील दिग्गज नेत्यांचा समावेश करण्यात आला आहे.
मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ अत्यंत मोठे आहे. दर चार मिनिटाला येथे विमान लँड होते आणि टेकऑफही अत्यंत खास पद्धतीने सर्व गोष्टींचे नियोजन येथे बघायला मिळते. आता छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाबाबत अत्यंत मोठी बातमी समोर येत आहे. काही तासांसाठी विमानतळ बंद राहणार आहे. मुंबई विमानतळ वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंद राहणार आहे. या दरम्यानच्या काळात कोणतेही विमान लँड करणार नाही आणि टेकऑफही करणार नाही. भारतीय वेळेनुसार सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेदरम्यान रनवे बंद राहणार आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातम्या. राज्यात गारठा चांगला वाढला असून पारा घसरताना दिसतोय. उत्तर भारतातून येत असलेल्या थंड वाऱ्यामुळे राज्यात थंडी पाहायला मिळत आहे. पुढील काही दिवसांमध्ये उत्तर भारतातील थंडी वाढण्याचा इशारा आहे. हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, पंजाब, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार या राज्यांमध्ये थंडीच्या लाटेचा इशारा भारतीय हवामान विभागाकडून देण्यात आलाय. राज्यातील थंडीच्या लाटेचा इशारा आहे. एकीकडे काही राज्यात गारठा वाढला आहे तर काही राज्यामध्ये अजूनही भारतीय हवामान विभागाकडून पावसाचा अलर्ट जाहीर करण्यात आलाय. देशात दोन वेगवेगळ्या परिस्थिती असून केरळ, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्रात पुढील काही दिवसांमध्ये थंडीची लाट येणार आहे. महाराष्ट्र गुजरात सीमारेषेवर गेली कित्येक दिवसांपासून वन तस्करांनी हैदोस मांडल्याने त्यावर नियंत्रण आणण्यासाठी वन विभाग सतर्क झाला आहे. वन विभागाने जरी बेजावड रस्त्यावर कारवाई करून लाखो रुपयांचे सागवान वाहने तसेच रोखपडी जप्त केल्या. या प्रकरणी सहा जणांना जेरबंद करण्यात आले. मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायत निवडणूक चांगलीच चर्चेत आली आहे. या ठिकाणी सतरा पैकी सतरा जागा भाजप नेते राजन पाटील यांच्या बिनविरोध झाल्या आहेत. त्यात नगराध्यक्षपदी राजन पाटील यांची सून प्राजक्ता पाटील रिंगणात होत्या. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या गटाच्या उज्ज्वला थिटे आणि अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी अर्ज दाखल केला होता. मात्र मंगळवारी झालेल्या अर्जाच्या पडताळणीनंतर ही निवडणूक बिनविरोधात झाली आहे. नांदगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने पहिला बिनविरोध विजय मिळवत आघाडी घेतली आहे. प्रभाग क्रमांक आठ बी मधून शिंदे गटाच्या उमेदवार खान जुमेदाबी गफार यांच्या एकमेव नामनिर्देशन अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. नांदगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचा विजयी होणारा हा पहिला उमेदवार ठरला आहे. विशेष म्हणजे शिवसेनेच्या फुटीनंतर खान जुबेदाबी गफार या शिंदे गटाच्या पहिल्या नगरसेविका ठरल्या आहेत. खान जुबेदाबी गफार यांची बिनविरोध निवड झाल्यामुळे नांदगावमध्ये शिवसेना शिंदे गटाचे मानबल वाढले आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सोमवारी दोन हजार सव्वीसच्या फिफा विश्वचषकाचे तिकीट असलेल्या लोकांसाठी विशेष फास्ट ट्रॅक व्हिसा योजनेची घोषणा केली आहे. तथापि ही तिकीट अमेरिकेत प्रवेशाची हमी देणार नाही, असा इशाराही प्रशासनाने दिला आहे. ट्रम्प यांच्या कठोर सीमा धोरणांमुळे चाहत्यांना त्रास होऊ शकतो. या चिंतेच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेने पुढील वर्षीच्या या स्पर्धेसाठी एक सुरळीत अनुभव देण्याचे आश्वासन दिले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.